कोकण ट्रीप. ध्यानी मनी नसताना आखलेला एक अनोखा प्रवास. कधी कधी अचानक ठरलेले नियोजन सुद्धा अविस्मरणीय अनुभव देऊन जातो. मॉर्निग वॉक संपवून मी लासूर बसस्थानकावर चहा घेण्यासाठी सहजच वळालो असता. आमचे मित्र सुनिल निकम सर मला सहजच बोलले की, उद्या सकाळी कोकण ट्रीपसाठी निघत आहे. येतोस का? मी म्हणालो की, इतक्या अचानक पणे मला येणेशक्य होईल असे वाटत नाही. परंतु अदल्या दिवशीच घरच्यासोबत निकम मॅडम यांची प्रवासाबाबतीत चर्चा झालेली होती. मी विचारताक्षणी पत्नी व मुलगा यांनी मनाची तयारी दर्शविली. त्यांच्या दोन गाडयांमधुन दोन कुटुंबं प्रवास करणार आहेत हे कळाले. मग मी माझ्या कुटुंबासोबत जाण्याचे ठरविले. परंतु हीने सहजच तिच्या भावाला विचारले. आम्ही कोकणात जाणार आहोत, भटकंतीसाठी येतोस का? त्यानेही थोडाही विलंब न करता होकार कळविला. दोन कुटुंबं माझ्या टियागो मधून एक कुटुंब वॅगिनर मधून व एक ब्रेझा मधून असे आम्ही लहान मोठे तेरा जन प्रवसाला लागलो. दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी आमच्या प्रवासास सकाळी सहा वाजता प्रारंभ झाला. आम्ही गंगापूर, कायगाव, नगर, चाकण, पेण, अलिबाग असा मार्ग निवडला. जातानाचा एकूण प्रवास चारशे दहा किमीच्या आसपास झाला. या प्रवासासाठी आम्हाला तब्बल दहा ते अकरा तास वेळ लागला. सोबतीला लहान मुले असल्यामुळे वेळोवेळी चहा, नास्ता करण्यास्तव थांबावे लागे. शिवाय दोन वाहने गॅस इंधनावर असल्यामुळे त्यांच्यासाठी आणखी वेळ लागत असे.
एकंदर आम्ही काशीद या ठिकाणी रूमवर साडेपाच वाजता पोहोचलो. तर बीचवर ठीक साडेसहा वाजता. दूरवर अरबी समुद्र दिसत होता. जवळ गेल्यावर सर्वच जण अतिशय उल्हासित झाले. लहान मुलांन आपापला खेळ सुरू केला. आणि मोठ्यांचे फोटो शेसन सुरू झाले. प्रत्येक जण स्वतःला विसरून समुद्रांच्या लाटांशी खेळू लागला. रात्र वाढू लागली तशी सर्वजण आपापल्या रूमकडे रवाना झाले. सायंकाळी जेवणनंतर थकव्यामुळे सर्वजण लवकरच निद्रेच्या अधीन झाले. दुसरा दिवस सुरू झाला. दिनांक मे सतरा. सकाळी उठल्याबरोबर ब्रश करून सर्वजण अंघोळीसाठी समुद्राच्या दिशेने धावले. मनसोक्त चार तास लाटांच्या सोबत सर्वजण मनमुराद खेळले. अगदी थकवा येईपर्यंत सर्वजण पाण्यातच होते. कोणी घोडागाडी राईड केली. तर कोणी बनाना राईड केली. परतल्यानंतर दुपारचे जेवण करून सर्वजणांनी पुन्हा विश्राम केला. दुपारनंतर पुन्हा सायंकाळी सर्वजण समुद्राकडे धावले. सायंकाळी मात्र पाण्यात न उतरता किनारपट्टीचा आनंद घेतला. आम्ही बाजारात जाऊन मासे आणि इतर गरजेच्या वस्तू खरेदी केल्या. सायंकाळच्या जेवणाचा बेत अगदी अप्रतिम झाला. घरगुती जेवणाचा बाहेर प्रवासात आनंद घेणे ही एक अतिशय अप्रतिम मेजवानी अनुभवली. हॉटेलवर पापलेट चारशे रु चा एक, परंतु घरी बनवल्यामुळे आठशे रुपयांत पंचवीस पापलेट मिळाले.
याअगोदर मी एकदाच कोळंबी खाल्लेली होती. त्यावेळी मला तितकीशी आवडली नव्हती. परंतु यावेळीची कोळेबी मात्र खूपच झकास वाटली. मनमुराद जेवणानंतर रात्री उशिरापर्यंत मुलांनी व सर्वांनी डी जे लावून डान्स केला. तिस-या दिवसी दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी उठल्यानंतर आम्ही मुरुड कडे मोर्चा वळवला. इथल्या वाटेत मात्र आम्ही दोनच कुटुंब टियागोन मुरुडला यायला लागलो. बाकी दोन कुटुंब पुन्हा बीचवर अंघोळीसाठी गेले. इकडे मुरुड फक्त एकोणतीस किमी वर होते. पण अरुंद रस्त्याने ये जा करत बराच वेळ झाला आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अतिशय भयंकर घामाच्या धारा सुरू झाल्या. शर्ट संपूर्ण ओलाचिंब झाला. किल्यावर पोहोचल्यावर प्रत्येक ऐतिहासिक जागेवर जाऊन तेथील इतिहास जाणून घेतला. शेजारच्या पदमदुर्ग किल्याची माहिती जाणून घेतली. दुपारनंतर पुन्हा रूमवर पोहोचलो. जेवणानंतर विश्राम केला. संध्याकाळी मी पुन्हा बीचवर गेलो. कोणी पाण्यात अंघोळीचा आनंद घेतला, तर कोणी बीचवर फेरफटका मारण्यात आनंद घेतला. सायंकाळी हॉटेल युवराजवर खेकडा करीचा आस्वाद घेतला. तर कोणी शाकाहारी भोजनाचा आनंद घेतला. रात्री उशिरापर्यंत रूमकडे आलो. स्टे होम या तत्वाने रूम घेतल्यामुळे अगदी कमी बजेटमध्ये रूम मिळाल्या होत्या. येथे अगदी एक हजार रुपयापासून ते चोवीसशे रुपयांपर्यंत रूम मिळतात. आम्हाला एक हजार दोनशे रुपये प्रतिदिन रूमप्रमाणे राहण्यासाठी मिळाले. खरोखरच कोकणातील माणसे प्रेमळ आहेत.
पोहोचल्यापासून तर निघेपर्यंत प्रत्येक वेळी काळजीने विचारपूस करत होते. निघताना पर या असे आवर्जून म्हणाले होते. मे पंचवीस पासून पावसाळी वातावरणामुळे यांचे उपजीविकेचे साधन बंद होणार आहे. कारण याठिकाणी जून ते सप्टेंबरपर्यंत संततधार पाऊस पडतो. त्यामुळे सप्टेंबरपर्यंत बीच बंद असणार आहे. कोकण फिरण्याची डिसेंबर जानेवारी योग्य वेळ आहे. या काळात रूम फार कमी वेळा उपलब्ध असतात. उन्हाळ्याच्या सुटीत गर्दी असते. परंतु कमी प्रमाणात. जाणे येणे सह एकूण आठशे नव्वद किमी प्रवास झाला. चौथ्या दिवशी सकाळी दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी परतीच्या प्रवासाकडे निघालो. सकाळी सात वाजता प्रवासास प्रारंभ केला. येताना अलिबाग, पेण, ठाणे, कल्याण, इगतपुरी महामार्गाने शिर्डीवरून घरी परतलो. प्रवासात जागोजागी चहा नास्ता जेवण यासाठी थांबत थांबत आल्यामुळे घरी येण्यास सायंकाळचे सात वाजले होते. चार दिवसांचा छोटा परंतु अतिशय अविस्मरणीय अनुभव देणारा हा प्रवास ठरला. आपणास माझा प्रवास अनुभव कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ निर्मिती STUDENT'S BRIDGE, बडोगे अण्णा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.